तर ॲबॅकस म्हणजे नेमकं काय हे तर तुम्ही सांगितलं, मात्र तुम्ही स्वतः अगदी तरुण वयामध्ये सक्सेस ॲबॅकस या संस्थेची स्थापना केली, तर नेमकी ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
जेव्हा 10 वर्षापूर्वी मी सक्सेस अबॅकस ही संस्था स्थापन केली, त्यावेळेला माझ्या असं लक्षामध्ये आलं की आज कोणत्याही क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना करिअर करायचं असो, मग इंजिनिअरिंग असो, CA असो, शास्त्रज्ञ व्हायचं असो, तर गणित हा कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी पाया आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना आज गणिताची भीती वाटते किंवा गणित हा विषय मुलांना अवघड वाटत असतो. तर अबॅकसमुळं हे गणित मुलांचं सोपं व्हायचं काम होतं. पण माझ्या हे लक्षामध्ये आलं की अबॅकस ही पद्धती मुलांसाठी फार उपयुक्त असूनसुद्धा ही फार ठराविक शहरांपुरती, जसं चेन्नई, हैदराबाद, पुणे, मुंबई अशा मेट्रो शहरांपुरतंच आज अबॅकस शिक्षण पोचलेलं आहे. तर हे शिक्षण आपल्याला ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोचवता येईल, अगदी सातारा, सांगली अशा शहरांपर्यंत हे शिक्षण आपल्याला पोचवायचं आहे. आणि या उद्देशाने आपण ह्या सक्सेस अबॅकसची स्थापना केली आणि आज मुलांना याचा अगदी स्कॉलरशिप, सैनिक स्कूल अशा स्पर्धा परीक्षांमध्ये देखील अबॅकसमुळे आज फायदा होत आहे.